छोटी मोठी कोणतीही निवडणूक भावनेच्या लाटावर नाही, तर व्यावहारिक दृष्ट्या तुम्ही किती तुमचं कौशल्य दाखवता, तुम्ही किती निवडणूक जीवी आहात हे दाखवता, त्यानंतरच तुम्हाला जिंकण्याची शक्यता असते. आणि मी आणि मग अशी शक्यता लक्षात घेऊन प्रसाद लाड, प्रवीण दरेकर या भाजपच्या नेत्यांनी मुंबईच्या बेस्ट कामगारांच्या पतपेढीवर विजय मिळवला. अर्थात त्यासाठी ज्येष्ठ कामगार नेते स्वर्गीय शरदराव यांचे चिरंजीव शशांक राव यांच्यासह त्यांनी पॅनलचं एक समृद्ध असं संघटन केलं आणि त्यामध्ये ते जिंकले. हरले कोण मग? ठाकरे बंधू हरले. उद्धव ठाकरे यांनी ज्या सतरा अठरा जागा लढवल्या त्यावर त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही आणि राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जे काही दोन उमेदवार उभे केले होते ते देखील निवडून आलेले नाही. अर्थात ही निवडणूक राजकीय होती का? तर अजिबात नाही. ही निवडणूक राजकारण विरहित होती. त्याचा मतदार जो आहे तो बेस्ट या बस वाहतुकीमधला कामगार, कर्मचारी, त्या तो मतदार आणि तो मतदान करणार. मग या मतदारांना कशासाठी महत्व आहे, या पतपेढीवर कोण संचालक असावं यासाठी? अर्थातच त्यांना कशा प्रकारे आर्थिक संरक्षण, म्हणजे ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला त्यांना कसा लाभ घेता येईल, मदत कशी मिळेल, शैक्षणिक असेल, कौटुंबिक असेल, अपघात असेल, एरवी कोणती मदत कशी मिळेल हे महत्वाचं. असं हे महत्व ज्यांना आहे त्यांच्यासाठी आपण किती काम करतो हे दाखवून कसं द्यायचंय यासाठी ही निवडणूक होती. मग आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे निवडणूक हरले, ठाकरे बंधू हरले, ठाकरे ब्रँड हारला, म्हणजे काय बेस्ट झालं. तर ते कसं या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे का हे बघा, प्रस्तावनेमध्ये मी असं म्हटलंय की हे ठाकरे ब्रँड हरला हे बेस्ट झालं का? त्याचं कारण असं आहे, जर मुंबई महानगरपालिकेमध्ये विशेषतः, तसं पूर्ण महाराष्ट्रात आहेच आहे, परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा आपली सत्ता आणायची असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला आता राज ठाकरे बरोबर आलेले आहेत, त्याच्यामुळे चिंता करायची कारण नाही असं समजायचं काहीच कारण नाही.
त्याचे जे राजकीय दृष्ट्या आपलं जे अस्तित्व आहे ते अस्तित्व भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने संपवण्याचे आडाखे बांधलेले आहेत त्याला जर शह द्यायचा आहे, त्याच्यावर जर विजय मिळवायचा आहे तर त्यासाठी mumbai महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत महत्वाची. मग आता ही पतपेढीची निवडणूक, मग ही टेस्ट रन, लिटमस टेस्ट असं का म्हटलं गेलं बरं? कारण की बहुतांश म्हणजे जी एकोणीसशे एक्केचाळीस सत्तेचाळीस त्या चाळीसच्या दशकामध्ये स्थापन झालेली पतपेढी, कामगारांची संघटना, त्याच्यानंतर पतपेढी ही, तर ते बहुसंख्य जे आहे त्याच्यामध्ये मराठी आहे. मग आता आदित्य ठाकरे, संदीप देशपांडे हे दोन्ही मनसे शिवसेनेचे प्रचार करायला आले. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा हा काही विषय नव्हता, त्यांचं काही ते त्यांच्या दृष्टीने हे निवडणुकीचं महत्व हे अजिबात त्या दृष्टीने फारसं काही नव्हतंच. म्हणजे अनेक ज्या संघटना आहेत, जसं शिवसेनेमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने मराठी माणसासाठी लढा उभारणारी स्थानीय लोकाधिकार समिती स्थापन केली, वेगवेगळ्या खाजगी सरकारी आस्थापनांमध्ये या संघटना कामगार संघटना म्हणून त्या स्थापन झाल्या. मग त्या विशिष्ट जसं आता विमानतळ असेल, फाईव्ह स्टार हॉटेल असेल, वेगवेगळ्या कंपन्या असतील, सरकारचे काही वेगवेगळे खाते असतील, या सगळीकडे त्यांनी ते काम सुरू केलं. त्याच पद्धतीने हे बेस्ट म्हणजे आता नारायण राणे हे नाव घेण्यासारखं आहे बघा. नारायण राणे हे बेस्ट या बेस्टचे चेअरमन होते. मग ते चेअरमन त्याच्यानंतर ते त्यांच्या आयुष्यात योग आला तो मुख्यमंत्री होण्याचा, म्हणजे इतकं महत्वाचं, तसं लकी असं हे बेस्ट आहे. तर आता ही पतपेढी आहे, या पतपेढीची ही निवडणूक होती. त्याच्यामध्ये जिंकलं कोण हरलं कोण, तर त्याच्यामध्ये जे पॅनल उभे होते, या म्हणजे आता उत्कर्ष पॅनल यांचं मनसे शिवसेनेचं होतं, त्याचा पराभव झालेला. इकडं सहकार समृद्धी त्याच्या काही पाच संघटना आहेत, म्हणजे प्रसाद लाड आणि दरेकर यांनी जे नेतृत्व केलं, त्याच्यानंतर शशांक राव यांनी त्यांना साथ दिली, त्याचं कारण त्या ते पॅनल उभे होते, ते जिंकलेले आहेत. मग आता mumbai महानगरपालिकामध्ये तुम्ही काय करू शकणार आहात? मग भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने अगदी झोमणारी टीका सुरू केलेली आहे, आणि ते स्वाभाविक आहे की शून्य अधिक शून्य बरोबर शून्य असंच होणार. आणि वेगवेगळ्या टोमणे मारत दोन्ही बंधूंना आता ते आज दिवसभराचा कार्यक्रम तो सुरू आहे.
अर्थात एक जर लक्षात घेतलं की आपल्याला जर जिंकायचंय तर त्यामध्ये फक्त आपण एकत्र आलो, आपण जुलैमध्ये एकत्र आलो, मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र आलो, हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र आलो, आता निवडणूक म्हणून राजकीय दृष्ट्या देखील आपण एकत्र येणार आहोत. अजून ती घोषणा व्हायची आहे तशी की mumbai महानगरपालिका वगैरे अजून ती अधिकृतपणे घोषणा व्हायची, परंतु आता ती झाल्यातच जमाय असं सगळं दोन्ही पक्षांचं वागणं बोलणं आहे. तर त्या दृष्टीने या निवडणुकीमध्ये आपल्याला जर जिंकायचं आहे तर आपल्याला केवळ ठाकरे ब्रँड, ठाकरे बंधू आहोत आणि सगळे मराठी म्हणजे जवळपास एक सव्वा कोटी जे काही मतदार आहेत mumbai महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सगळे, त्याच्यापैकी जे काही अठ्ठावीस तीस लाख पस्तीस लाख हे जे काही मतदान आहे ते सरसकट आपल्याला पडेल आणि आपण त्या ठाकरे ब्रँडच्या त्या एकमेव आपल्या आपल्याकडं जे यू एस पी ते जे महत्वाचं कार्ड आहे, गोल्डन कार्ड आहे, त्याच्यावर जिंकू, या याच्यावर आपल्याला थांबता येणार नाही असा संदेश या पतपेढीच्या पराभवाने दिलेला आहे. मग आता काय की जैन किती आहेत, गुजराती किती आहेत, मुस्लिम किती आहेत, अमुक किती आहेत, दाक्षिणात्य किती आहेत, मग मराठी किती आहेत, याचा सगळा हिशोब राजकीय दृष्ट्या मांडला पाहिजे. प्रत्येक वॉर्ड, दादर, गिरगाव ह्या सगळा मधला जो पट्टा आहे, माहीम आहे वगैरे ह्या सगळ्या ठिकाणी, त्याच्याशिवाय जो स्थलांतरित झालेला आहे लांब लांब ठिकाणी, म्हणजे अगदी कळव्यापर्यंत गेलेला आहे, ठाणे जिल्ह्यात गेलेला आहे, बराचसं स्थलांतर झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रत्येक वॉर्डामध्ये लक्ष द्यावं लागणार आहे. आता rajthackeray यांनी ज्या प्रमाणात पराभव पचवलेले आहेत आणि त्यांनी संयम ज्या पद्धतीने ठेवलेला आहे आणि कुठल्याही पक्षाची सुरुवात, पक्षाचा जन्म झाल्यानंतर किती वर्ष लढावं लागतं, संघर्ष किती मोठा करावा लागतो, लोकसभेला गर्दी करतात, मतदान करत नाहीत, हे सगळे अनुभव लक्षात घेऊन rajthackeray यांनी आता लक्ष घातलेलं आहे. ते आता uddhavthackeray यांनी देखील लक्ष घालण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी देखील ते काम सुरू केलेलं आहे. मग shivsenaच्या शाखा वगैरे हे ते सगळं आहे आणि तिकडे eknathshinde हे थैली थैल्या घेऊन बसलेले आहेत, कोण येतंय त्याची ते वाट बघत आहेत. आता eknathshinde यां-, यांची कोंडी करण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी कसा डाव टाकलेला आहे, यांना कसं एकत्र आणलेलं आहे वगैरे वगैरे, याला अनेक पदर आहेत. परंतु आज जे निमित्त आहे ते निमित्त म्हणजे ह्या पतपेढीचा लागलेला निकाल.
आणि त्याच्यामध्ये पराभव झाला पराभव झाला म्हणून ठाकरे ब्रँडला त्या अर्थाने बोल लावले जातात. अर्थात ते पूर्णतः चुकीचे आहेत असंही म्हणता येईल आणि पूर्णतः चुकीचे नाहीत असंही म्हण नाहीत असं देखील म्हणता येईल. त्याचं कारण काय? त्याचं कारण की ज्या ज्या नेतृत्वाकडं दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पातळीच्या नेतृत्वाकडं एक एक संघटना दिलेली असते, जसं आता याच्यामध्ये ते सावंत आहे, त्या सावंत यांनी काय केलेलं आहे, त्यांनी सांगितलं की मा यांना पैसे वाटले, पॉम्पलेटवर पैसे वाटले आणि पैसे वाटल्यामुळे यांचा विजय झालेला आहे असं त्यांनी म्हणून आपली जबाबदारी झटकलेली आहे. प्रत्यक्षात ग्रॅच्युइटीचा मुद्दा असेल वगैरे, कामगारांचे जे प्रश्न असेल, त्यांना जे कर्ज उपलब्ध असेल किंवा त्याच्यावरचं व्याज असेल, त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी तुम्हाला तिथं नेमलेलं आहे. आणि तुमच्या कार्यपद्धती म्हणजे गेले नऊ वर्ष जर तुम्ही तुमच्यासारखे काही मंडळी तिथं काम करत आहेत तर तुमचं काम आहे की आपल्या पक्षाच्या वतीने आपण त्या जे आपले कामगार आहेत त्या कामगारांचं ही जे सदस्य आहेत, पतपेढीचे जे सदस्य आहेत, त्या ह्या सदस्यांनी काही आपले शेअर्स खरेदी केलेले आहेत त्यांचा विचार केला पाहिजे. ह्या सगळ्या म्हणजे खातेधारक आहेत त्यांचा विचार केला पाहिजे, याचे त्यांनी काळजी घेतलेली नाही असं दिसतंय. बरं, आता हे पराभव म्हणजे म्हणजे सगळ्याच बोल लावता येणार नाही असं का म्हटलेलं आहे? कारण की आता mumbai महानगरपालिकेमध्ये गेल्या पंचवीस तीस वर्ष म्हणजे दोन हजार सतराच्या आधी जी सत्ता, दोन हजार बावीसच्या आधी जी काही सत्ता सलगपणे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली mumbai महानगरपालिकेवर आहे. आणि ह्या पतपेढीवर सत्ता कधी आहे? ही सत्ता गेल्या नऊ वर्षापासून होती. म्हणजे त्याच्या आधी कोणाची सत्ता होती? इतरांची होती. जसं शरदराव म्हणजे ज्यांनी जॉर्ज फर्ना फर्नांडिस यासारख्या लढवय्या नेत्याबरोबर काम केलेलं, ते स्वतः एक लढवय्ये नेते, mumbai मुंबईच्या पूर्ण कामगार जगतावर त्यांचा वकूब असलेलं नेतृत्व, त्यांचे वारसदार शशांकराव आणि त्यांचे सहकारी यांनी या कामगारांपुरतं पाहिलेलं आहे. हे जे पतपेढीचे सभासद सदस्य आहेत हे त्यांच्यापुरतं, त्यांच्या काय समस्या आहेत वगैरे असं त्यांनी इतक्या दिवस त्यांनी त्याच्यावर पाहिलेलं आहे. पण या निवडणुकीला महत्व का आलं यावर्षी? त्याचं कारण की rajthackeray Uddhav Thackeray हे एकत्र आले, वीस वर्षानंतर एकत्र आले. आणि मग आता संदीप देशपांडे असतील किंवा त्यांच्या अजून खालचे काही लोक असतील किंवा उद्धव ठाकरे चे चिरंजीव आदित्य ठाकरे असतील, त्यांच्या खालचे लोक असतील, त्यांनी या निवडणुकीमध्ये ते एकत्र प्रचार केल्यामुळं मग प्रसार माध्यमांना काय झालं की ठाकरे बंधू आता उत्कर्ष, राजकीय उत्कर्ष कसा करणार आहे त्याची लिटमस टेस्ट आहे, हे टेस्ट रन आहे असं म्हटलं. आणि त्यामुळं हे सगळे जे बोल लावले जातात आहे त्याचं कारण ते आहे. म्हणजे थोडक्यामध्ये असं आहे की त्या लाभधारक लक्षात घेऊन, तो सदस्य हे लक्षात घेऊन निवडणूक लढवली पाहिजे. आणि आता हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं आपल्याला mumbai महानगरपालिकेसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला वेगळ्याच आव्हानांना सामोरं जायचं आहे. त्या दृष्टीने रणनीती तयार असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे दोन शिलेदार, म्हणजे अख्ख्या भारतीय जनता पार्टीचा विजय झाला असंही म्हणता येत नाही, या दोन शिलेदारांचा आणि त्यांनी जे काही तिथं कामगार आणि ते सगळे परिस्थिती लक्षात घेऊन ज्या पद्धतीने राजकीय आडाखे लावले, आता त्यांनी पॉम्पलेट बरोबर पाचशे रुपयाची नोट लावली का दहा हजार रुपये दिले वगैरे, हा सगळा भाग वेगळा आहे, पण त्यांनी ते करून दाखवलं आणि शशांक राव यांना त्यांनी विश्वासात घेतलं. म्हणजे ज्यांची सत्ता येऊ शकते, ज्यांनी कामगारां कामगारांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर आहे, हे लक्षात घेऊन त्यांनी ते केलं. म्हणजे सामदंड भेद निवडणूक वापरून निवडणूक जिंकायला पाहिजे, ही जी ईर्ष्या आहे आणि ती भारतीय जनता पार्टीमध्ये जितक्या जितकी प्रभावी आहे, तो तो जो प्रभाव आहे निवडणूक लढव लढवण्यासाठी, म्हणजे बॅटल ॲक्च्युअली रणांगण रणांगणावर ज्या पद्धतीने लढायचं आहे त्याची तयारी आधी केली पाहिजे आणि मग बाकीच्या भावनिकता वगैरे या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. हा धडा या ठाकरे बंधूंना दिलेला आहे आणि म्हणून म्हटलेलं आहे की बरं झालं ठाकरे ब्रँड हरला, बेस्ट झालं, हे त्यासाठी म्हटलेलं आहे. आणि त्याची आता काळजी घेऊन प्रत्येक वॉर्डामध्ये आपल्याला पुढं काय करता येणार आहे, प्रत्यक्ष निवडणूक लढवताना जसं पन्ना प्रमुख amitshah यांनी सगळ्यांना धडा दिलेला आहे, जाहीरपणे धडा दिलेला आहे, इतके इतके मतं मिळवा, इतकं हे करा, त्यामुळे तो विचार करूनच त्या पद्धतीने ही तयारी करून पुढं बळ मिळवता आलं पाहिजे. आणि ठाकरे ब्रँडचा प्रभाव काय आहे ही दाखवण्याची संधी म्हणजे mumbai महानगरपालिकेसह इतर महत्त्वाच्या nashik आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, या सगळ्या महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये प्रभाव दाखवण्याची ही संधी आहे, विजयाची ही संधी आहे, असं म्हणून त्या स्पिरिटने हा पतपिढीचा जो पराभव आहे तो त्या अर्थाने लक्षात घेतला पाहिजे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.